नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. राज्यसभेत संविधानावरच्या विशेष चर्चेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर देणार आहेत. सभागृहात काल अर्थमंत्री निर्मला सीतारामन, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर सदस्यांनी या चर्चेत सहभाग घेतला. एक राष्ट्र एक निवडणूक याविषयी दोन विधेयकं आज लोकसभेत सादर करण्यात येणार आहेत. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल संविधान विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा विधेयक सादर करतील. लोकसभेत काल दोन हजार चोवीस पंचवीस साठीच्या अनुदानाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा झाली. सत्याऐंशी हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांहून अधिक अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यासाठी सरकारनं संसदेची मंजुरी मागितली आहे. यापैकी प्रस्तावांमध्ये कर्जे, दायित्वे आणि व्याजदरांच्या पूर्ततेसाठी एकंदर चव्वेचाळीस हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांच्या रोख रकमेचा समावेश आहे. माहिती तंत्रज्ञान, दळणवळण, किरकोळ विक्री क्षेत्र आणि बँकिंग यासारख्या क्षेत्रात गेल्या काही वर्षात वेतनवाढ झालेली नसल्याचा आरोप चर्चेला सुरुवात करताना काँग्रेसचे के सी वेणुगोपाल यांनी केला. गेल्या दहा वर्षात देशभरात सत्त्याण्णव नव्या ईएसआय रुग्णालयांना मान्यता दिल्याची माहिती केंद्रीय श्रम आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी काल लोकसभेत दिली. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या सहकार्यातून ईएसआयसी वैद्यकीय सेवा पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राजस्थान राज्य सरकार स्थापनेला एक वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जयपूरमधल्या एका कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. शेहेचाळीस हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या ऊर्जा, रस्ते, रेल्वे आणि पाणी या क्षेत्रातील चोवीस प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी ते एका जाहीर सभेलाही संबोधित करणार आहेत. गेल्या महिन्यात घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर घसरून एक पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्क्यावर आला आहे. ऑक्टोबरमध्ये हा दर दोन पूर्णांक छत्तीस शतांश टक्के होता. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं काल ही आकडेवारी जाहीर केली. त्यानुसार खाद्यपदार्थाच्या बाबतीत हा दर अकरा पूर्णांक एकोणसत्तर टक्के दरावरून आठ पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्के, भाज्यांचा दर त्रेसष्ट पूर्णांक चार शतांश टक्क्यावरून अठ्ठावीस पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के, तर कांद्याच्या दरात त्रेसष्ट टक्क्यावरून दोन पूर्णांक पंच्याऐंशी शतांश टक्के इतकी घसरण झाली आहे. दिल्लीतील वाढत्या वायू प्रदूषणामुळे सर्व प्राथमिक शाळांमध्ये हायब्रीड पद्धतीनं म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं शाळा चालवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. इयत्ता पाचवीपर्यंतचे वर्ग ऑनलाईनच किंवा ऑफलाईन पद्धतीनं ज्याप्रमाणे शाळांना सोयीचं असेल त्याप्रमाणे घ्यावेत असा आदेश शिक्षण संचालनालयानं दिला आहे. दिल्ली एनसीआर प्रदेशात हवेची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट झाली असून वायू गुणवत्ता व्यवस्थापन आयोगानं चौथ्या टप्प्यातील ग्रॅप लागू केला आहे.
जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर स्वयंशिस्त हा यशाचा मूलमंत्र असल्याचा सल्ला राज्यपाल आणि कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी विद्यार्थ्यांना दिला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या एकशे बाराव्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. या समारंभात एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना पदवी, पदविका प्रदान करण्यात आल्या, तर दोनशे एकवीस संशोधकांना आचार्य पदवी देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश नसल्याच्या निषेधार्थ काल नाशिकमध्ये आंदोलनं करण्यात आली. कार्यकर्त्यांनी भुजबळ यांचा मतदारसंघ असलेल्या येवला तालुक्यात विंचूर इथं रस्ता रोको आंदोलन केलं, तर नाशिकमध्ये राष्ट्रवादी भवनासमोर घोषणाबाजी केली. दरम्यान आपल्याला पक्षानं राज्यसभेवर जाण्याबाबत विचारणा केली होती, मात्र तसं करणं हा आपल्या मतदारसंघातल्या मतदारांचा विश्वासघात ठरेल असं सांगून त्याला नकार दिल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. एसटीनं तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला असून तसा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी ही माहिती दिली. उत्पन्न आणि खर्चात ताळमेळ राखण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. नियमित खर्चाबरोबर कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट दिल्यामुळे सुमारे बावन्न कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडल्यामुळे विक्रमी उत्पन्न झालं तरी इंधनाचे वाढते दर, कर्मचाऱ्यांची वेतनवाढ, टायर आणि सुट्या भागांच्या दरामध्ये झालेली वाढ यामुळे खर्च वाढला असल्यामुळे नाईलाजानं हे पाऊल उचलल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांच्या सुरक्षेसाठी राज्य सरकारनं सुधारित मानक कार्यप्रणाली जारी केली आहे. त्यानुसार पोलीस आयुक्त किंवा अधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार असून त्याचे तपशील पोलीस महासंचालक तसंच संबंधित जिल्ह्यांचे पोलीस आयुक्त किंवा अधीक्षकांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावेत असं सांगण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.